अपघातग्रस्त पुष्पक एक्सप्रेस रात्री साडे अकराच्या सुमारास कल्याण स्थानकात पोहोचली आणि यावेळी प्रवाशांच्या नातेवाईकांनी स्टेशनवर मोठी गर्दी केली होती. यावेळी प्रवाशांनी Saam TV ला घटनेची आपबीती सांगितली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
ए सीमध्ये होतून ए सीमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली. लोकं एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोकं गाडीखाली चिरडली होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती.
कोणीतरी गाडीमध्ये चेन खेचली गेली, गाडी स्पीडनी होती, तो ब्रेक घेतला गेला. ब्रेक घेतल्यानंतर पटरीतून ज्या चिंगाऱ्या निघाल्या त्या चिंगाऱ्यांचा गैरसमज लोकांनी असा केला की गा-, गाडीच्या डब्याला आग लागलेली आहे. त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या, लेफ्ट साईडनी राईट साईडनी दोन्ही साईडनी उड्या मारल्या, पण एका साईडनी गाडी येत होती, अ, बंगलोर एक्सप्रेस, त्याच्याखाली जवळजवळ बारा लोकं तात्काळ चिरडली गेली आणि काहींना धक्का लागला, ती लोकं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.